ह्या एक्झरसाईजने तुमच्या पूर्ण हाताचे फॅट कमी होतात. तुमच्याकडे डंबल्स नसेल तर पाणी बॉटलचा वापर करा. वापर केल्याने तुमच्या पूर्ण मसल स्ट्रॉंग होतात, हँडचे मसल स्ट्रॉंग होतात आणि हाताची जी आपली लटकती चरबी आहे ते चरबी गायब होऊन जाते. ते पण दोन ते तीन दिवसामध्ये चरबी तुम्हाला दिसणार पण नाही, इतके हात तुमचे नाजूक होतील आणि व्यवस्थित दिसतील. छा छातीचे इंचेस कमी होतात, यामध्ये शोल्डरचा भाग कमी होतो, सर्व प्रॉपर इंचेस कमी होतात. याचे काउंटिंग तुम्हाला फिफ्टीन घ्यायचं आहे. फिफ्टीनच्या नंतर होल्डिंग, हां हे पूर्ण स्ट्रेचिंग झाले पाहिजे. हाताच्या खालचा पण भाग, साईडचा भागची पूर्ण चरबी गायब होते. यस, ह्याच्यामध्ये पंधरा काउंटिंग तुम्ही घ्यायचं आहे, फिफ्टीन जवळजवळ, आणि होल्डिंगमध्ये फाय सेकंड होल्ड होल्ड थांबायचं आहे. रिलॅक्स. आता प्रत्येक एक्झरसाईजमध्ये तुम्हाला श्वास भरून घ्यायचा आहे. यस, आता तसाच हात शोल्डरच्या बरोबरीने ठेवा. उजवा हात जर बरोबरीने ठेवला तर उजव्याच पायाला टच करायचं आहे, हाताला खालीवरती करायचं नाही आहे. यामध्ये पण तुम्हाला फिफ्टीन काउंटिंग घ्यायचेच आहेत. कमीत कमी बोलण्याच्या ह्याच्यामध्ये काउंटिंग मिस होते तरी तुमचे तुम्हाला टेन ते फिफ्टीन काउंटिंग घ्यायचे आहेत. येस, प्रॉपर घ्यायचं आहे, हात खाली बिलकुल आणायचं नाही आहे. मसल स्ट्रॉंग होतात, थोडेसे पेन होतील आज आणि उद्या दोन दिवस तुम्हाला परत काहीही प्रॉब्लेम येणार नाही आहे. येस, थोडेसे पेन वाटतील पण नो प्रॉब्लेम, प्रॉपर करा, आपोआप रिझल्ट येऊन जाईल. थोडंसं थोडेसे पेन तर होणारच आहेत. चला, फॅट कमी करायचं म्हणल्यावर थोडंसं एफर्ट्स घेतलं पाहिजे. आता क्रॉसमध्ये, यस, उजवा हात वॉलला असेल तर डावा हात असा सरळ स्ट्रेट ठेवायचा.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
Relax. श्वास भरून घ्या आता. Yes, holding one two three four five, relax. याने पूर्ण हाताचे मसल स्ट्रॉंग होतात आणि हाताचे फॅट फास्ट गायब होऊन जातात लवकर. आता हिप, हिपचे पण इंचेस कमी करण्यासाठी one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. यानंतर आता सेम अपोजिट घ्या.
आता परत उजवा हात वॉलला लावा, डावा हात असा सरळ स्ट्रेट असू द्या. श्वास भरून घ्या. डावा हाताने उजव्या हाताला स्पर्श करायचा भिंतीकडे. Yes, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding. Yes, one two three four five six seven eight nine ten. Relax. आता तोच हात सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे, फक्त पायाला अप अँड डाऊन करायचं. आधी श्वास भरून घ्या. नॉर्मल ब्रिदिंग झाल्यानंतरच same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. Yes, जास्तीत जास्त वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा यामध्ये पण. श्वास भरून घ्या. आता तसंच हात क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. भिंतीकडचा जो पाय आहे तो क्रॉसमध्ये पुढे, त्याच्या अपोजिटला हात ने घेऊन जायचा आहे.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve
thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. दोन्ही हात भिंतीला लावा, डंबल्स हातात पकडू द्या, तसेच असू द्या. येस, दोन्ही हात वॉलला लावा. उजवा हात उजवीकडे, डावा हात डावीकडे. एकमेकांना स्पर्श होऊ देऊ नका, याची काळजी घ्या. हाताला लागेल कारण हातामध्ये डंबल्स आहेत. प्रॉपर घ्यायचं आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. आता रिलॅक्स होऊन
याच्या काउंटिंग ट्वेंटी झाल्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे तुम्हाला. त्यानंतर दोन्ही हात वॉलला लावा. उजवा हात उजवीकडे फोल्ड करायचा आहे, डावा डावीकडे फोल्ड. या एक्सरसाइजने चेस्टचे इंचेस कमी होतात आणि पाठीमागचा कुबडचा जो भाग आहे तो पण कमी होऊन जातो. प्रॉपर घ्यायचा आहे. वन टू, शोल्डरच्या बरोबरीने ठेवायचा, हात खाली नाही करायचे. Three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. आता यानंतर push pushup. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Push push करा, वॉलला म्हणजे स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. दोन्ही हात फास्टमध्ये गोल फिरून घ्या. काउंटिंग ट्वेंटी आहे. One two three three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Same opposite घ्या. आता श्वास भरून घ्या. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Bye bye.